तुम्ही कधी विचार केला आहे का की ओममध्ये असं काय आहे ज्यामुळे तो इतका खास आहे? खूप सारे असे मंत्र आहेत ज्याची सुरुवात ओमने होते, जसे की ओम नमः शिवाय, ओम भूर्भुवः स्वाहा, गायत्री मंत्र. ओम हा फक्त एक शब्द नाही तर पूर्ण विश्वाची ऊर्जा आहे. ओम उच्चारल्याने आपल्या शरीरालाही खूप फायदे होतात आणि हे रिसर्चद्वारेही प्रूव्ह झाले आहे. पण ओम हा शब्द आला कुठून? ओमची उत्पत्ती कशी झाली आणि त्या रिसर्चमध्ये नेमके काय सांगितलं गेलं आहे, हे सगळं मी या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असणार किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा अशाच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी. नमस्कार, मी निकिता, Devnik यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत. ओम हा एक संस्कृत शब्द आहे जो हिंदू, बौद्ध आणि जैन धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. याला प्रणव मंत्र असंही म्हणतात. ओम हा विश्वाचा पहिला नाद आहे, म्हणजेच पहिला आवाज आहे असं मानलं जातं. ओम हा तीन शब्दांनी बनला आहे, अ, उ आणि म. अ म्हणजे सृष्टीची सुरुवात, उ म्हणजे सृष्टीचं पालन आणि म म्हणजे सृष्टीचा अंत. थोडक्यात ओम हा विश्वाच्या संपूर्ण चक्राचं प्रतीक आहे. ओमचं महत्त्व फक्त धार्मिकच नाही तर आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही आहे. ओम हा प्रत्येक मंत्राची सुरुवात असते, जसं ओम नमः शिवाय आहे, ओम नमो भगवते वासुदेवा हे मंत्र जाप केल्याने ओमच्या उच्चाराने मन शांत होतं आणि ध्यानात एकाग्रता येते. National Institute of Mental Health and Neuroscience येथे झालेल्या अभ्यासात ओमचा जप केल्याने लिम्बिक सिस्टीम म्हणजे मेंदूचा भावनांशी संबंधित भाग, विशेषतः भीती आणि नकारात्मक भावनांचं केंद्र यांचं कार्य कमी होतं, ज्यामुळे चिंता आणि नैराश्य कमी होण्यास मदत होते. नॅशनल जर्नल फिजिओलॉजी येथे झालेल्या अभ्यासातही दिसून आलं की ओमचा फक्त पाच मिनिटं जप केल्याने रक्तदाब आणि नाडीचा वेग कमी होतो. मेनली उच्च रक्तदाब म्हणजेच हाय बीपी असलेल्या व्यक्तींमुळे. यामुळे हृदयही निरोगी राहते. ओमच्या कंपनांमुळे वेगस नर्व ॲक्टिव्हेट होतात आणि त्यामुळे हृदयाचे ठोके नियमित होतात आणि शरीरालाही आराम मिळतो. एका अभ्यासात चाळीस निरोगी व्यक्तींवर फक्त दहा मिनिटं ओमचा जप केल्याने त्यांची स्मरणशक्ती आणि एकाग्रता सुधारल्याचं दिसून आलं. म्हणून विद्यार्थ्यांसाठी ओमचा जप हा खूप फायदेशीर आहे. यामुळे लक्ष केंद्रित होतं. ओम आपल्याला स्वतःच्या खऱ्या स्वरूपाची ओळख करून देतो. भ्रामरी प्राणायाम आणि ओमचा जप केल्याने नाकातील नायट्रिक ऑक्साईडची पातळीही नियंत्रित राहते, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. याशिवाय ओमच्या कंपनांमुळे थायरॉइड ग्रंथी उत्तेजित होतात, ज्यामुळे हार्मोनचं संतुलन राखण्यासही मदत होते. ओमचा जप केल्याने आपण आपल्या आत्म्याशी जुळतो आणि आज्ञाचक्र जागृत करतो, ज्यामुळे अंतर्ज्ञान आणि आध्यात्मिक प्रगती वाढते. वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन एकत्रितपणे सांगतात की ओमचा नियमित जप केल्याने आपल्या मन, शरीर आणि आत्म्याला संतुलित करतो. ओमच्या उत्पत्तीबद्दल असे सांगितले जाते की याज्ञवल्क्य ऋषींच्या वक्तव्यावरून ब्रह्मदेवाने संपूर्ण ब्रह्मांडाचं दहन केलं.
आणि ते केल्यानंतर ऋग, यजु आणि साम हे तीन वेद उत्पन्न झाले आणि ह्या तीन वेदांमध्ये संपूर्ण ब्रह्मांडाचा अंश आहे. या तीन वेदां वेदांमधला प्रत्येक ऋचा ह्या अनेक अनेक ऋषींनी उच्चारल्या आणि त्यातनं अ, उ आणि म हे तीन वर्ण उगम पावले. हे वर्ण संपूर्ण ब्रह्मांडात विहार करून त्याचा संयोग झाला आणि हा संयोग म्हणजेच ओंकार होय. या सृष्टीचे पालक ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे अनुक्रमे अ, उ आणि म याचे प्रतिनिधित्व करतात. ओम हा फक्त एक शब्द नाही तर एक अनुभव आहे. याचा जप करून आपण आपल्या जीवनात शांती आणि समृद्धी आणू शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.